मित्रांनो, व्हिडिओ नंबर एकशे चौ दोनशे चौदा. चला आता सुरू करू आणि पाहूया आजचा काय विषय आहे ते आणि समजून घेऊया. मित्रांनो, आजचा विषय आहे जे जे चांगले वाईट घडते ते परमेश्वर आपल्या चांगल्यासाठी घडवतो. काय ते आपण बघूया. एखादे लहान मूल एखाद्याचा धक्का लागून पडते तेव्हा ते मोठमोठ्याने रडते, परंतु तेच मूल धावताना पडते तेव्हा आपल्याला काही लागले आहे का याच्या विचाराकडे दुर्लक्ष करून ते परत रडत नाही, उठून चालायला लागते. हा अनुभव आपण हा अनुभव आपण स्वतः देखील घेतलेला असेल. आपल्या हातून एखादी वस्तू फुटली, पडली, पण आपल्याला जर माहिती आहे की ती आपणच ती तिथे ठेवली होती तर चिडणार नाही. चिडणार कोणावर? त्याचप्रमाणे जेव्हा इतर लोक मला त्रास देतात तेव्हा मला वाईट वाटते, परंतु जेव्हा हे देवाणघेवाण हिशोबामुळे घडते आहे म्हणजे मी माझ्या कर्माची फळे आहेत, ही माझ्या कर्माची फळे आहेत हे साधना केल्यामुळे एखाद्याला कळते तेव्हा त्याच्या भोवती तेव्हा त्याच्याविषयी वाईट न वाटता देव माझे प्रारब्ध संपवत आहे या विचारामुळे त्याकडे सकारात्मक दृष्टीने पाहतो. तात्पर्य काय? मागील कित्येक जन्मात जे काही पेरले त्याला आतापर्यंत वृक्ष झाला असून त्या सर्वांची परतफेड या जन्मी करायची आहे. कर्माचा हा सिद्धांत पटला आणि त्यावर विश्वास जर ठेवला तर एक गोष्ट निश्चितच होते आणि ती म्हणजे ब्लेम गेम बंद होत बंद होईल बंद होऊन जातो. दुसऱ्याला दोष देणे, दुसऱ्यावर खापर फोडणे या गोष्टी थांबतात. कशा बघूया आपण. साईबाबा म्हणतात, माशी सुद्धा विनाकारण तुमच्या अंगावर बसत नाही. तिचा पूर्वीचा काहीतरी ऋणा ऋणानुबंध असतो. म्हणजेच कोणत्या आयुष्यात घडणारी तुमच्या आयुष्यात घडणारी प्रत्येक घटना ईश्वरीय न्यायाने आपल्या पूर्वकर्म व त्याची परतफेड यावयाची संबंधित याच्याशी संबंधित असते. मग ते कर्म चांगले असो वा वाईट असो.
इतरांमुळे आपल्याला त्रास होतो असे वाटणे याचा अर्थ आपण त्यांना मागील जन्मात त्रास दिलेला आहे आणि आता तो देवाणघेवाण हिशोब पूर्ण करण्यासाठी आपल्याला त्रास भोगावा लागत आहे असे आहे. असे असताना इतरांना दोष देणे कितपत योग्य आहे? प्रा प्रारब्ध भोगाची तीव्रता अल्प करून ते भोग आनंदाने भोगता येण्यासाठी साधना तीव्र करून गुरुकृपा संपादन करणे हाच यावरील उपाय आहे. असे की जसे की हातातील रबरी चेंडू ज्या पद्धतीने व ज्या वेगाने समोरच्या भिंतीवर मारू तो तसाच मारणाऱ्याकडे परत येतो. मग ती भिंत सिमेंटची असो वा मातीची किंवा लोखंडाची. म्हणून जे चांगले वाईट घडते ते परमेश्वर आपल्या चांगल्यासाठीच घडवतो अशी भावना मनाशी ठाम झाली तरच सर्व काही सुस सुसह्य होऊन जीवनात आनंद घेता येईल व दुसऱ्यांनाही आनंदी ठेवता येईल. मित्रांनो, अशी ही आजची घटना आहे. जे वाईट घडले ते परमेश्वर आपल्यासाठी चांगल्यासाठीच घडवतो, ही एक कल्पना आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट पण करा. नमस्कार, जय हिंद.